तर अमृतसर अत्यंत महत्त्वाचं शहर पंजाबमधलं, तिथे देखील पाकिस्तानकडून ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न झालाय. पाकिस्तानी ड्रोन भारतीय सैन्यानं पाडलेले आहेत. अमृतसरवरच्या हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळून लावलेला आहे. काल रात्री सुद्धा अमृतसरला लक्ष्य करण्यात आलेलं होतं. सुवर्ण मंदिर आहे अमृतसरमध्ये. सुवर्ण मंदिरातल्या ब्लॅकआउटचा व्हिडिओ आपण काही दिवसांपूर्वी पाहिलेला होता. आणि अमृतसर जेवढं महत्त्वाचं शहर तेवढंच संवेदनशील शहर आणि त्याला पाकिस्ताननं लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलाय, ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न केलाय. अमृतसरमध्ये हे ड्रोनचे काही अवशेष आढळलेले आहेत, त्याची दृश्य सध्या आपण पाहतोय. या ड्रोन हल्ल्यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं देखील समोर आलेलं आहे. पण सातत्यानं अमृतसर सुद्धा आता पाकिस्तानच्या हिटलिस्टवर येताना आपल्याला दिसतंय. पंजाब असेल, राजस्थान असेल, त्यासोबतच वायव्य सीमा भारताची आणि उत्तर सीमा जिथे jammu kashmir आहे, अत्यंत संवेदनशील भाग आहे, तो सुद्धा पाकिस्तानकडून लक्ष्य केला जातोय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.